ठाणे शहरामध्ये लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी गेली अडतीस वर्ष सेवा आणि समर्पण या भावनेने अनेक सामाजिक उपक्रम राबवित आहे. डायबिटीस आणि नेत्रशिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॅन्सर तपासणी, पर्यावरणपूरक कार्यक्रम, गरीब आणि गरजूंना अन्नदान, खेडेगावांसाठी महिला आणि आदिवासी बांधवांसाठी खेडेगावातील महिला आणि आदिवासी बांधवांसाठी आरोग्यविषयक शिबिर, शालेय वस्तूंचं वाटप इत्यादी कार्यक्रम लायन्स क्लबच्या वतीने नित्यनेमाने घेतले जातात. जगभरामध्ये पाचशे सदतीस दशलक्ष जनता डायबेटिक असून भारताचा दुसरा क्रमांक आहे. यासाठी लायन्स क्लब ऑफ इंटरनॅशनल फाउंडेशनकडून लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी या संस्थेला निधी मिळाला आहे. लायन्स क्लब ठाणे कोपरीने डायबिटीस आणि मेडिकल सेंटर हे कायमस्वरूपी प्रोजेक्ट म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम येथे सुरू केला आहे. या सेंटरमध्ये नागरिकांसाठी डायबिटीसच्या random blood sugar, H B A one C या चाचण्या संपूर्णपणे मोफत केल्या जात आहेत. H B A one C test या टेस्टची बाजारामध्ये आज किंमत सहाशे रुपये एवढी आहे. ती देखील आमच्या सेंटरमध्ये मोफत केली जाते. तसेच ठाणे शहरात इतर ठिकाणी डायबिटीस चेकअप कॅम्प शिबिर घेतले जात आहेत. तसेच ब्लड प्रेशर आणि R B S, H B A one C या चाचण्या आणि डॉक्टरांच्या सल्ला या ठिकाणी मोफत दिला जातो आहे. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीने आत्तापर्यंत नव्वद डायबिटीज चेकअप शिबिर घेतलेले आहेत. तसेच दर महिन्यांच्या एक आणि पंधरा तारखेला ठाणे रेल्वे स्थानकावरती डायबिटीज चेकअप कॅम्प मोफत घेतले जात आहेत. त्या नागरिकांना भरभरून प्रति त्याला नागरिकांचा भरभरून असा प्रतिसाद देखील मिळतोय. सव्वीस जून रोजी डायबिटिक आणि मेडिकल सेंटरमध्ये डेंटल मशीन तसंच आय चेकअपचं मशीनचं उद्घाटन देखील करण्यात आलेलं आहे. तर या सेंटरच्या माध्यमातून पुढील प्रकारच्या वैद्यकीय सेवा मोफत दरामध्ये देण्यात येणार आहे. त्यामध्ये मधुमेह मोफत चाचणी करण्यात येणार आहे. उपचारमध्ये दंतचिकित्सा तपासणी, नेत्र तपासणी, डोळ्यांचा दाब, चष्मा तपासणी, पॅथॉलॉजी, रक्त तपासणी, लॅन तपासणी, फिजिओथेरपी, ई सी जी तपासणी, सल्ला, सामान्य डॉक्टर सल्ला, ओ पी डी, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली इथे उपचार केले जात आहेत. सेंटरला डायबिटिसलॉजिस्टकडून डायबिटीस प्रतिबंधित कार्यक्रम राबवण्यात येतोय. मधुमेह टाळण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक ठिकाणी सेंटरच्या माध्यमातून डायबिटीजवर मार्गदर्शनपर शिबिर, भाषण आणि शुगर चाचणी केली जाते आहे. डायबिटीज आणि मेडिकल सेंटर सकाळी साडेआठ ते आठ रात्री आठ वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुलं असतं, अशी माहिती ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये लायन बाबुराव पिसाळ, विश्वस्त, मुख्य कार्यकारी अधिकारी डायबिटीज मेडिकल सेंटरचे व लायन्स अनघा गांधी, अध्यक्ष डायबिटीज मेडिकल सेंटरचे लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी यांनी दिली.
लायन्स क्लब इंटरनॅशनल ही संस्था एकोणीसशे सतरा साली लायन मेल्विन जोन्स यांनी चिकागोमध्ये चालू केली आणि त्याची शाखा म्हणून इंडियामध्ये एकोणीसशे छप्पन साली ती शाखा इंडियामध्ये आली. लायन्स क्लब कोपरीची चार्टर हे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली चालू झाली आणि तेव्हापासून आज अडीच अडी अडतीस वर्ष झालं आम्ही आमच्या से लोकांची सेवा करत आहोत. त्याच्यामध्ये मेडिकल सेंटर, डायबिटीज स्क्रीनिंग, मुलांना शाळे शाळेतील मुलांना गणवेश, वह्या वगैरे मोफतमध्ये दिल्या जातात. आपत्तीच्या काळामध्ये लोकांना अनेक पद्धतीमध्ये अन्नधान्य दिलं जातं.
टेंट वगैरे फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. आणि आता सध्या रिसेंटली म्हणजे अडतीस वर्षाची अनेक प्रकारची सेवा करून रिसेंटली एक वर्षापूर्वी लायन्स क्लबनी लायन्स क्लब ऑफ कोपरीनी डायबिटीज अँड मेडिकल सेंटर चालू केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे डायबिटीज आणि त्या डायबिटीजचा माध्यमातून प्रसार व्हावा आणि त्यांना गाईड करावं यासाठी आम्हाला लायन्स क्लब इंटरनॅशनली चाळीस लाख रुपयाची मदत केलेली आहे. तपासणी हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे त्यांना डायबिटीजचे फ्री ऑफ कॉस्ट देत. दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त पन्नास रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्रो प्रॉब्लेम ते एकदम माफक दागा दर म्हणजे साधारणतः एक मामूली पन्नास रुपये शंभर रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचे चाळीस हजार रुपये खर्च येतो, आम्ही फक्त अडीच हजारमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. परत त्यांना टेक्निकली आमचे एम बी ए झालेले एम डी ए झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले त्यांना मोफतमध्ये आम्ही फक्त पन्नास रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे निदान करत असतो.
डायबिटीस अँड मेडिकल सेंटर हे ओल्ड म्हाडा कॉलनी, वसंतविहार, ठाणे पश्चिम इथे आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम, मेडिकल फॅसिलिटी दिलेले जात दिल्या जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही डायबिटीस रिलेटेड ज्या जेवढे जेवढ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो. उदाहरणार्थ रँडम ब्लड शुगर ही आम्ही या ठिकाणी टोटली फ्री करतो. H B A one C, ज्याला जी ब्लड शुगर असते त्याची तीन महिन्याचा ॲव्हरेज असतं, ज्याला आपण ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट म्हणतो. ही टेस्ट बा तुम्हाला जर मार्केट प्राईस बघितली तर ते मार्केट प्राईस जवळजवळ सहाशे सातशे रुपये घेतात, पण आम्ही टोटली ही फ्रीमध्ये देतो. शिवाय डायबेटॉलॉजिस्ट येतात, ते कन्सल्टन्सी देतात. क्रोनिक डायबेटिक असेल तर त्याच्यावरती उपचार केले जातात. In all, in short, diabetes related जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये करतो.